माननीय वामनराव अण्णा माने सर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी खरं तर दुपारी नामदार भरणे मामा येऊन गेले. थोड्या वेळापूर्वी आमदार उत्तमराव जानकर, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आपल्यामध्ये उपस्थित असलेले आमचे मित्र माजी आमदार प्रशांतजी परिचारक मालक, व्यासपीठावर उपस्थित असलेले दिनकरभाऊ मोरे, हरीश गायकवाड सभापती, त्याचबरोबर सभापती दिलीप घाडगे, राजाबापू गावडे उपसभापती, सतीश मुळे चेअरमन, दिलीप चव्हाण, तानाजीराव वाघमोडे, भास्कर कासगवडे, उपस्थित असलेले दाजी भूषण पाटील, लक्ष्मण सिरसाट, बाळासाहेब देशमुख, प्रशांत देशमुख, लक्ष्मण धनवडे, सुदाम गोरे, गंगाराम विभूते, मोहन खरात, आदित्य फत्तेपूरकर, संतोष सुळे, त्याचबरोबर महादेव लवटे, अरुण घोलप, पांडुरंग घंटी, पंडित शेवले, शालिवान कोळेकर, परमेश्वर कोळेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यक्ती. खरं तर अण्णांनी भाषण केलं आणि त्याच्या अगोदर सुभाष माने सरांनी देखील प्रास्ताविक केलं आणि मी अण्णांचं भाषण सुरू असताना त्यांनी जे काही सांगितलं, खरं तर वास्तविक पाहता आज 75 वर्ष त्यांना पूर्ण होत असताना त्यांच्या 75 वर्षाचा जीवनचरित्र दीपस्तंभ पुस्तक देखील शिवाजीराव बागल सरांनी आज प्रकाशन केलं. परिचारक मालकांनी देखील त्यांच्या राजकीय जीवनामध्ये आणि शैक्षणिक जीवनामध्ये जे काही घडलं त्या संदर्भामध्ये देखील सूतोवाच केला. आणि शेवटी जन्म घेतल्याच्या नंतर जन्म कुठे घ्यायचा हे तुमच्या आमच्या कोणाच्याही हातात नसतं. परमेश्वर ज्याच्या पोटी जन्म देतो त्याच्या पोटी आपल्याला जन्माला यावं लागतं. परंतु जन्म घेतल्याच्या नंतर आहे त्या प्राप्त परिस्थितीवरती मात करण्याची खुमखुमी आणि उर्मी मनात असल्यानंतर काय होऊ शकतं ते म्हणजे आपले वामनराव अण्णा माने सर आहेत.
राहायला घर नाही, शेतीचा गुंठा नावावर नाही, अशा परिस्थितीमध्ये 18 विश्व दारिद्र्य आई वडिलांच्या नशिबी आलं, त्यांच्या पोटी जन्म घेतला. हे मनामध्ये न ठेवता, मनामध्ये न धरता आहे त्या प्राप्त परिस्थितीवरती जीवन जगायचं आणि त्याच्यामध्ये आपलं भविष्य निर्माण करायचा असा प्रयत्न त्यांच्या जीवनामध्ये केला. आणि आज 75 वर्ष पूर्ण होत असताना आपल्या भावाने दिलेली साथ आणि बहिणींनी केलेलं सहकार्य आणि संपूर्ण कुटुंबांनी त्यांचा आदेश शिरसावून मानत या कुटुंबाने आपली जी काही परिस्थिती निर्माण केली, इतरांच्या नजरेमध्ये आदर्श असं कुटुंब निर्माण करण्याचं काम अण्णांच्या नेतृत्वाखाली झालं. एवढंच नव्हे तर या परिसराला आणि आपल्या बरोबरच इतर लोकांचा देखील विकास झाला पाहिजे, इतर लोक देखील चांगल्या मार्गाने गेले पाहिजे, त्यामुळे शैक्षणिक संकुल काढलं. आणि म्हणून कुस्तीसारख्या क्षेत्रामध्ये देखील त्यांचं नाव अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलं गेलं. आणि म्हणून परिचारक, थोरल्या परिचारक मालकांचा देखील त्यांनी आठवण केली या निमित्तानं. आणि त्यांच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर राजकीय क्षेत्रामध्ये देखील त्यांनी शिरकाव केल्याच्या नंतर 3 वेळा पंचायत समिती, 1 वेळा सभापतीपद घेतल्याच्या नंतर देखील आपण अलीकडच्या कालखंडामध्ये पाहतो अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये काम करत असलेल्या थोड्याशा नियमाचा अतिशय योग्य पद्धतीनं वापर करत तिकडेही पगार घ्यायचा, इकडेही राजकारण करायचं. पण अण्णांनी तसं केलं नाही. अण्णांनी तिकडे रजा टाकली, पगार घेतला नाही आणि जनतेची सेवा करण्याचं व्रत हाती घेतलं आणि जनतेची सेवा प्रामाणिकपणे काम करण्याचं काम केलं. हाच आदर्श दुसरी पिढी घेत असते. आपल्या घरात मोठे माणसं काय करतात हे आपल्या सगळ्या लहान मुलांना कळत असतं. आणि मग काही कालखंड गेल्याच्या नंतर आपल्याला जाणीव होते की आपला मुलगा आपल्या ऐकण्यात राहिला नाही. त्याचं कारण असतं की आपण त्यांच्या समोर केलेल्या चुका तो आत्मसात करत असतो. सगळ्यात लवकर जर त्या गोष्टी जर कोण आत्मसात करत असेल तर त्या आपल्या घरातला छोटा परिवारातला व्यक्ती त्या आत्मसात करत असतो आणि मग मात्र त्या कुटुंबाची वाताहत होत असते. पण अशा पद्धतीनं अण्णांनी आपलं वर्तन घरामध्ये ठेवलं, बाहेर ठेवलं आणि म्हणून आदर्श कुटुंब निर्माण झालं. आणि म्हणून आज देखील 75 वर्ष पूर्ण झालेली त्यांना आज पाहिलं तर वाटतंय की अजूनही ते 60च्या आतच आहे.
मनात पाप नाही, स्वच्छ कारभार, निर्मळ कारभार आणि थोरल्या मालकांच्या सानिध्यात आल्याच्या नंतर काय विषय दुसरा. मी तर जास्त त्यांचं ऐकलं नाही किंवा मला अनुभवही नाही, परंतु जे काय मी माझ्या हायस्कूलच्या जीवनामध्ये सुधाकर परिचारक मालकांच्या संदर्भामध्ये ऐकत होतो तेव्हा रेडिओच ऐकायला यायचं आणि रेडिओवर बातम्या असायच्या त्यांच्या. आणि म्हणलं किती वर्ष हे सुधाकर परिचारक नाव ऐकतो आम्ही, किती वर्ष, पाच वेळा आमदार, पाच वेळा आमदार होते. आणि असं एक स्वच्छ व्यक्तिमत्व असलेलं पंढरपूर जिल्ह्याचं, पंढरपूर आपल्या तालुक्याचं नेतृत्व आणि आता त्या माध्यमातून प्रशांत परिचारक मालक देखील काम करतायत आणि या कुटुंबाची खऱ्या अर्थानं, आणि हेच खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं, राष्ट्राचं, राज्याचं वैभव आहे. आपले पूर्वज आपल्यासाठी इतिहास रचून ठेवतात, आपले पूर्वज आपल्याला आदर्श निर्माण करून ठेवतात, आपल्याला आपल्या समाज जीवनामध्ये असामान्य कर्तृत्व करून दुसऱ्यासाठी एक चांगली दिशा देण्याचं काम करत असतात. अशा पद्धतीचं अण्णांचं हे जीवन आपण आज पाहिलेलं आहे. निश्चित स्वरूपामध्ये आपलं हे कार्य आणि कर्तृत्व तुमच्या आमच्या सर्वांच्या सानिध्यात आलेल्या सगळ्या लोकांच्यासाठी आदर्श हे राहणार आहे. आणि मला अशा कार्यक्रमाला आमंत्रित केलं, प्रशांत परिचारक मालकांचं पत्र दाखवल्या दाखवल्या सुभाष माने सरांना सांगितलं हरकत नाही, लगेच येतो. मी कार्यक्रमाला उपस्थित देखील राहील. आणि मला मालक म्हणत होते, मला वाटलं नव्हतं की माझ्या पत्राचा तुम्ही एवढा मान ठेवणार. म्हणलं आता अण्णांची 75वी, तुमचं पत्र मी आजच्या एका कार्यक्रमामुळे पूर्ण दिवस सोलापूर जिल्ह्याला देऊन टाकला. सगळ्यांनी जिथं जिथं बोलवलं तिथं तिथं गेलो. शेवटी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म आमच्या परिवारात झाला आणि मी त्या परिवाराचा सदस्य आहे. आता त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे, त्यामुळं लोककल्याणकारी राज्य म्हणून आणि न्याय निवाडा करावा तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे असं राज्य होतं. आणि म्हणून अशा कामाला, चांगल्या कामाला जाणं हे आपलं क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून मी या 75व्या अमृत महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यामध्ये पोहोचलोय. मला देखील मनापासून आनंद झाला. एका चांगल्या व्यक्तिमत्वाच्या 75वीच्या कार्यक्रमाला आपण इथे उपस्थित आहेत. आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं काही तुमच्या गोष्टी मला त्या अधुऱ्या राहिल्या. शिक्षक मतदारसंघामधून निवडणूक लढली, पण ती आपल्याला जिंकता आली नाही. भविष्य काळात प्रयत्न करायला हरकत नाही, मालक आहेत आपल्याबरोबर.
गरज पडली तर आम्ही सहकार्य करू. <laughs> आता काय कोणाचा ठाव ठिकाणा सांगताच येत नाही, कोण कोणत्या पक्षात आहे, कोण कोणाच्या मागे आहे, अशी सध्या राजकीय परिस्थिती झाली आहे. उत्तमराव जानकर असतं तर बरं झालं असतं, काय बोलता आलं असतं. मी बी राखून ठेवलं होतं, पण आता त्यांच्या पक्षात आणि अनुपस्थित बोलणं योग्य आहे का अयोग्य मला माहित नाही. आता ईव्हीएम मशीनचा घोटाळा झाला म्हणून 4 वेळा निवडणुकीत हरले तेव्हा घोटाळा झाला नाही, पाचव्यांदा निवडणुकीला निवडून आल्या घोटाळा झाला म्हणले. हरले तेव्हा ईव्हीएम बरोबर होत, जिंकल्या म्हणले ईव्हीएम चुकली आणि त्याला आमचा विरोधक जोडीदार मिळाला. आम्हाला 622 मतांनी हरले म्हणलं, तो बी म्हणला ईव्हीएम चुकली. मला वाटलं बरं झालं, हे दोघं जर ईव्हीएम चुकली म्हणून जर राजीनामा दिला तर म्हणलं परत मला लढायला चान्स येईल,
हो, ठीक आहे, चालतं.
पण तसं काही केलं नाही त्यांनी. काय परिस्थिती आणि कोण कुणाच्या मागं कोण कुणाच्या पुढे हे काही सांगता येत नाही. आणि अण्णा आता तुमच्यासारखे निष्ठावान माणसं कुठं राहिले, आणि निष्ठा असते तिथंच फळ असतं, त्याच्यामुळं असंच चाललंय सगळं. त्यामुळं तुमचा आदर्श येणाऱ्या नवीन पिढीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून तुमचं हे जीवन चरित्र देखील सगळ्यांनी वाचण्यासारखं आहे. आणि त्यामुळं प्रत्येक माणसाला असं वाटतं की मी सगळ्या दुनियाला मदत करतो पण मला कुणीच मदत करत नाही. परंतु आपल्यावर आलेली वेळ आपणच कशा पद्धतीनं त्याच्यातून मार्ग काढायचा, कशा पद्धतीनं संघर्ष करायचा, कशा पद्धतीनं मेहनत आणि कष्ट करायचंय आणि कशा पद्धतीनं आपण योग्य दिशेने वाटचाल करायची, हेच खऱ्या अर्थानं अण्णाच्या 75वीचं अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आपण या निमित्ताने आदर्श घ्यावा असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
मी कॅमेरा घेऊन वर जाऊ, मी बॅनर सिस्टम घेऊन वर येतो. वर जाय. वर वर कोणी
आणि म्हणूनसाठी या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना मला देखील मनापासून आनंद आहे. आपण अण्णा निर्विवादपणे निरोगी 75चे 100 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि अशीच पद्धतीने तुम्ही लोकांची सेवा आणि सामाजिक आणि राजकीय कार्य करत राहावं असं मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.